हाय हॅलो नमस्कार, मी Sayali pisal स्वागत करते अजून एक आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन छानशी सुरुवात झालेली आहे आणि आज मला बाळाचं करायचं आहे शूट. तर त्याच्यासाठी मी थोडंसं प्रिपरेशन केलेलं आहे, म्हणजे त्याचं लुक वगैरे छान क्रिएट केलेलं आहे. त्याचा लुक कसा आहे ते पाहूयात.
औ अगं बाई, कोण रेडी झालं? कोण बघू तुझ्या ड्रेस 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 माझ्या मनूच्या. बाय कर, बाय बाय करायला लावलंय का तुला? डान्स करायला लावलाय. Bye bye.
तर पिलूला असं छान असं रेडी केलं. त्यानंतर आजीला जायचं होतं बारामतीला, मग आजीला स्टँडवर सोडलं, म्हणजे घरून येताना तिला पण घेऊन आलतो आणि तिला सुद्धा सोडलं, तिला बाय बाय केलं आणि चाललो शिरवळला. हे शूट करण्यामागचं एकच खास कारण ते म्हणजे आता त्याचं जावळ काढायचं आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे घरी पण जाणार आहे, आमच्या गावची यात्रा आहे त्यामुळे आता घरी पण जायचं आहे. आणि ते म्हणतात ना पोटातले केस आहेत त्याच्या ते, आणि ते छान असे मेमोरीजमध्ये कलेक्ट करायचे आहेत. कलेक्ट म्हणजे मला त्याची छान फ्रेम बनवून घ्यायची आहे, म्हणून म्हटलं की फोटोज काढून घ्यावेत. त्यानंतर आता मुहूर्त वगैरे बघणार आणि त्यानंतर मग त्याचं काय आहे ते जावळ काढणार, त्यानंतर अन्नप्राशनसुद्धा करणार. तर त्याला छान असं रेडी केलं होतं, म्हणजे घरून येतानाच त्याला ड्रेस वगैरे घालून आणलेला. त्यानंतर मग त्याला मोठे जे तोड्यातले पैंजण असतात ना ते घातले, ते त्याला खूपच मोठे होत होते, पण म्हटलं ठीक आहे, त्या छुमछुम छुमछुम आवाज येईल तो त्याला खेळल, रडणार नाही.
माझा डोळ्याच्या उन्हात अल्बम कवा देतो ह्याच्या लग्नाला? लग्नात का?
तर ते सुद्धा दोन्ही घातले.
बघतोय का असं माझ्याकडे? मला भीती वाटते.
हा ड्रेस त्याला इंस्टाग्राम
तू अजून
हा.
पेजकडूनच आलेला आहे कोलॅबरे कोलॅबरेशनला,
तू अजून
असं आहे.
तर तो घातला. म्हणजे ह्याच्या आधीचा व्हिडिओ मी ऑलरेडी ह्या ड्रेसच्या सोबतच तुम्हाला
पप्पा कुठे? पप्पा
पप्पा ड्युटी ड्युटी.
पोस्ट केलेला आहे. त्याचे केस आता एवढे वाढलेत ना बासच, म्हणजे भरपूर त्याचे केस वाढलेत. असं त्याला त्यातून घाम येतो, त्याला सगळ्यात मेन म्हणजे गरमी सहन होत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मग त्या केसातून त्याला थोडंसं कुठं लाईट वगैरे गेली की मग लगेच घाम यायला, केसातून पाणी गाळायला चालू होतं.
कुठे पप्पा?
त्याला प्रत्येकाने गिफ्ट आणलेल्या अंगठ्या, त्याला म्हणजे बारशाला जास्त करून गिफ्ट्समध्ये अंगठी आणि बदामच आले.
बॉडी गार्ड असं घेऊन
आता त्यातल्या कितीतरी अंगठ्या अशा आहेत की ज्या त्याला बसत नाहीत. म्हणजे तो तेव्हा किती होता, तीन महिन्याचा होता, आता तो सहा महिने पूर्ण झाला आहे.
थांबा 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 थांबा, एक मिनिट. त्रास जाम पोलिसांना एकशे सात फोन कर
म्हणजे तीन महिन्याचा जवळजवळ डिस्टन्स किंवा गॅप पडला, त्यामुळे त्या बसत नाहीत.
माझ्यापेक्षा जास्त तर तुझे फॉलोअर्स आहेत.
त्याच्या पप्पांनी आणलेली आणि काकांनी अशा म्हणजे एक चार पाचच अंगठ्या आहेत की त्या त्याला बसतात आणि त्या पण आता थोड्या दिवसांनी बसणार नाही, म्हणजे अजून एक दोन महिन्यांनी त्या पण बसणार नाहीत.
पोलिसांना फोन कर.
मग त्याला अंगठी घातली, ह्या हातात घातल्या आणि थोड्याशा त्या हातात घातल्या, बाकीच्या तर त्याच्या अंगठ्या काय म्हणजे नाही का त्याला बसतच नाहीत आणि त्या त्याच्या मापाच्या पण नाहीत, त्यामुळे त्या आणून पण काय फायदा नव्हता.
असं खेळत आहे काय काय.
ब्लॉगिंग चालू आहे, तुला टाकल, व्हायरल करल.
व्हायरल आम्ही पहिलेच झालो ना.
ते हसते. मी घाबरत नाही म्हणा.
हसतंय की आता हसतंय.
ओके, सांग कसं काढायचं.
पालतेच घेऊया, आहे का नाही?
बाय. मस्त मस्त घ्या.
बस बस बसणार नाही ना तो, बसणार नाही.
बसणार नाही तो, पण असे पार्टी छान घे.
पालतेच घेऊया. पालते इकडे तिकडे सरळ असा पालते. आ का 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 ए
तिकडे बघ, धर तुझं तुझ्याकडे बघ, कॅमेरा बघ आपला, कॅमेरा बघ, कॅमेरा.
ए श्री मनू, ए मनू,
अबक अबक मनू.
मनू
लाईट गेली काय?
फोन बंद झालाय.
खाली टाकू का? असं सरळ टाकू का?
हम्म, असं पालथं ठेवू. I I I आओ, सेंटरला घे थोडस आणि स्टूल साईडला घे मग.
थांब, त्याला ड्रेस नीट करून दे. मनू थांब रे बाय.
इकडे बघ मनू,
आ का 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 का
मनू
मनू, ए मनू, हो फोटो काढायचा.
अबक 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 अय्यो काय रे?
म्याव म्याव कुठे आहे म्याव? श्री ए श्री भो श्रेयांश
ए आ का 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 का
ए मनू, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ,
टुकु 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 क्याव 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 चिऊ बुबू
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. ए बाय, ए मनू.
ए आ का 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 का
आ त्याच्यात नादात आहे.
ए बाळा.
तर अशा प्रकारे पिलूचं फोटोशूट चालू झालं, पण तो त्याच्याच नादामध्ये होता. रोज घरी इतका खुश असतो, त्याच्याकडं कोणी नुसतं बघितलं तरी त्याला हसायला येतं. आणि आज एवढे सगळे हसवत होते तरी हसत नव्हता. त्याचे केस आता छान वाढलेत, म्हणजे तो जन्मला तेव्हा एवढे नव्हते, पण आता छान झालेत. आणि ते त्याला छान दिसतात पण बरं का, थोडेसे कर्ली कर्ली आहेत, ते त्याला खूप भारी दिसतात. पण आता जावळ काढल्यानंतर ते यायला थोडीशी जास्त प्रोसेस जाईल आणि मग पुन्हा कधी शूट करायचं, मग तेव्हा बसून वगैरे किंवा तोपर्यंत मग त्याच्या बड्डेचं शूट येईल, म्हणजे अजून सहा महिन्यात, मग ते छान असं करायला येईल. पण हे आहे तसं आत्ता केलं. फोटोज खूप छान आलेत.
तर फायनली पिल्लूचं फोटोशूट झालं. पिल्लूने जास्त नाही पण सपोर्ट केला, पण असं पण नाही की केला पण नाही. रोज घरी एवढा हसत असतो, खेळत असतो, पण आज काय हसतच नव्हता. त्याला हसवायला जास्त मेहनत घ्यावी लागत होती. आता त्याचं जावळ काढायचंय, त्यानंतर त्याचं अन्नप्राशन पण करायचंय. परत हे केस पुन्हा नाहीत म्हणून हे शूट करून घेतलं. आणि याची फ्रेम पण बनवायची आहे. आता चाललेलो आहोत मम्मीला डबा द्यायला, कारण मम्मीची पण सकाळी गडबड झाली, त्यामुळे ती तशी चालली. मग डबा घेऊन चाललेलो आहोत. ह्याचं पण शूट झालं.
आणि शूटचे फोटोज आता व्हिडिओच्या एंडला तर येतीलच. एडिट वगैरे नाही केले बरं का, तो निवांत एडिट वगैरे करून इन्स्टाला मग मला देईन पाठवून, तर तेव्हा मग मी कोलॅबरेशन करेनच. पण आता जे साधे ॲज it is कॅमेऱ्यात काढलेत ते, आणि त्याची मी फ्रेम सुद्धा बनवून घेणार आहे, तर ती तुम्हाला दाखवेनच, म्हणजे जशी येईल तशी दाखवेन. तर चला आता जाऊया मम्मीकडे आणि ह्याचा ड्रेस पण चेंज करते. बाळाचा ड्रेस चेंज करायचा. हा सुद्धा ह्याच्या कोलॅबरेशनचा ड्रेस आहे. मला बऱ्यापैकी गोष्टी घ्याव्याच नाही लागत, ऑटोमॅटिक भेटून जातात. चलो हाय मनू. ह्याचं मनू नाव सगळे मनू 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 म्हणतात ह्याला, सगळे मनू श्री कोण म्हणायचं. चलो जाऊया.
बाळाचं तर शूट केलंच केलं, त्याच्यासोबत एक दोन बाळासोबत मी पण फोटो काढून घेतले. त्याचा अजिबात आज फोटोचा मूड नव्हता, अजिबात हसत नव्हता. घरी एवढा हसतो की असं एखाद्याला वाटलं हे एकच म्हणजे नाही का किती हसतो हा, आणि इथं अजिबात हसत नव्हता. एकतर जीभ काढून फुरक्या मारण्यात तो बिझी, नाहीतर मग असं म्हणजे ते दोघं अननोन होते फोटोग्राफर, त्यामुळे तो थोडासा कन्फ्यूज होता की नक्की चाललंय काय. आणि त्यामध्ये सगळे एवढे त्याला हसवण्यासाठी प्रयत्न करत होते, पण हे व्यवस्थित तो प्रॉपर एडिटिंग वगैरे करून देईल, म्हणजे जे बॅकग्राऊंड आहे किंवा जे खालचं बॅकग्राऊंड आहे ते सगळ्या गोष्टी एडिट करून देईल. मला मेन फोटोज काढायचे होते ते म्हणजे त्याच्या केसांचे, तर ते छान आलेत. म्हणजे प्रत्येक फोटोजमध्ये त्याचे केस खूप छान आलेत आणि ते त्याला खूप छान पण दिसत आहेत. तो पण छान दिसतोय, मध्ये आधी स्माईल देतोय. चार टेक केल्यानंतर एक पाचवा टेक स्माईलचा यायचा. असं म्हणजे असं प्रत्येक ठिकाणीच होत होतं की त्याला हसवायला खूप प्रयत्न घ्यावे लागायचे. आता अन्नप्राशनला घरी अन्नप्राशन करणार आहे ना, तर तो इतका हसेल इतका हसेल बासच. घरी तो असल्यावर एवढा हसतो बासच, आणि बाहेर गेल्यावर एवढा सायलेंट होतो, त्याचा तो सायलेंट होतो. म्हणजे दोन थीममध्ये काढले, एक नॉर्मल काढले, त्यानंतर थोडंसं अपोजिट करून काढले, त्यानंतर म्हणजे खाली ग्रीन नेट हातरली आणि त्याच्यावर एक छोटीशी सायकल ठेवून तसंही काढले. हे मांडीवर त्याला आवरत होते तेव्हाचे फोटोज, तेव्हा तो छान स्माईल देत होता, कारण वरून प्रद्युमन दिसत होता ना त्याला, त्यामुळे तो छान स्माईल देत होता. आत्ता पण बघा, आता घरी आलोय ना तर पैंजण किती वाजतंय त्याचं, म्हणजे घरी तो एकदम ओके असतो, पण बाहेर गेलं की थोडासा तो कन्फ्यूजमध्ये असतो. अशा प्रकारे आपल्या आनंदाच्या पुस्तकात या गोड फोटोचा भर टाकत किंवा आनंद साठवत अजून काही मेमोरीज कलेक्ट केल्या. असो, यानंतरचे ब्लॉग म्हणजे अन्नप्राशन आणि जावळचे येतील, ते खूप छान छान असतील. तर भेटूया तशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.